नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सौंदळ्याचा मालवणी सार. चला तर मग त्यासाठी मी ओला नारळ किसून घेतला आहे, अर्धा कांदा घेतला, अर्धा टोमॅटो आणि लसूण, ला लाल मिरची आहे ही सुकी आणि धणे आणि दोन तीन तिरफळं मी अगोदर भिजत ठेवली आहेत. आता आपल्याला मिक्सरमध्ये त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिरची आणि धणे मी वाटून घेणार आहे. तसेच त्यामध्ये लसूण, टोमॅटो आणि कांदाही मी टाकणार आहे. खोबरं पण टाकणार आहे. एकदमच सगळं वाटण आपण बनवून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आता मी मालवणी आपला मच्छीचा जो मसाला असतो, मालवणी मसाला, तो ॲड केला आहे दोन चमचे. तसेच त्यावर हळद टाकणार आहे मी, थोडीशी हळद त्यामध्ये ॲड केली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटण लावून घ्यायचं आहे. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता तेल गरम करायला ठेवलं आहे. लगेचच आपल्याला त्यावर आता ल लसूण ठेचून टाकायचे आणि त्यावर कढीपत्ता टाकायचा आहे. लसूण आपली चांगली भाजली गेली की आपल्याला त्यावर काश्मीरी लाल तिखट असतं तो मसाला टाकायचा आहे. नंतर फोडणीमध्ये आपण हे जे वाटण बनवलं ते टाकायचं आहे. हे पहा किती छान कलर सुटला आहे वाटणाला. आणि नंतर त्यामध्ये पाणी ॲड करून आपल्याला या वाटणाला उकळी यायला द्यायची आहे. जेवढं आपल्याला पातळ घट्ट पाहिजे माशाचं सार, तेवढं आपण त्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. आणि हे बघा किती छान तरी पण सुटली आहे तेलाची. आता आपल्याला ती उकळी करून घ्यायची आहे. हे पहा इतकं पाणी टाकलं आहे मी. वरून मी आता अर्धा टोमॅटो त्यामध्ये ॲड केला आहे. आणि आपल्याला मालवणी जेवण म्हटलं, मांसाहारी जेवण म्हटलं की त्यामध्ये कोकम हे आलंच पाहिजे. म्हणून आता मी त्यामध्ये दोन कोकम ॲड केलेत आणि वरून आता मी मीठ टाकत आहे. मीठ अगोदरच टाकून घ्यायचं आहे. मासे टाकल्यानंतर आपल्याला आमटी ही जास्त हलवायची नसते, त्यामुळे काय होतं मासे तुटे तुटू शकतात. म्हणून मीठ अगोदरच टाकून ते मिक्स करून घ्यायचे आमटीला. आणि चांगली उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मासे ॲड करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशी उकळी आली आहे साराला. व्यवस्थित सगळ्या बाजूनी उकळी आली की आपल्याला त्यामध्ये मासे ॲड करायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे आता आपण मासे सगळ्या बाजूनी सोडणार आहोत. आणि मासे टाकल्यानंतर आमटी जास्त हलवायची नसते, त्यामुळे सगळे काटे तुटू शकतात माशांचे.
जरा जरासं आपण हलवून घेऊ आणि व्यवस्थित बारीक गॅसवर सार शिजवून घेऊ. त्यानंतर काय होईल की साराला आपोआप तरी सुटत जाईल. अशा प्रकारे मालवणी आमटी, माशाची आमटी म्हणजे सारच तुम्ही नक्की करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारे कोकणात ही आमटी बनवली जाते. पहा किती छान तरी सुटली आहे. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे आमटी करून पहा. Thank you, bye bye.